नमस्कार मित्रांनो, आज सहा ऑक्टोबर, बरोबर एक वर्षापूर्वी पहाटे पहाटे हमासच्या जवळजवळ तीन हजार लोकांनी इस्रायलमध्ये घुसून हल्ला केला. हा हा म्हणता जवळपास बाराशे इस्रायली नागरिकांना, लहान मुलांना, महिलांना निघृणपणे मारण्यात आलं. जवळपास अडीचशे लोकांना किडनॅप करून गाझा पट्टीत नेण्यात आलं. ज्या प्रकारे इस्रायली लोकांना मारलं, लहान मुलांना ओव्हनमध्ये भाजलं, लहान मुलांसमोर त्याच्या आईवडिलांना गोळ्या घातल्या आणि मुलं रडत असताना तो अतिरेकी कोका कोला पित होता. ही दृश्य ही अंगावर थरका पडणारी होती आणि तेव्हा या काव्यपंक्तींची आठवण होणं स्वाभाविक होतं. उषःकाल होता होता काळ रात्र झाली, आता पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली, आम्ही चार किरणांची आस का धरावी, जे कधीच नव्हते त्याची वाट का पहावी. म्हणजे अशा प्रकारची भावना जगभरातल्या यहुदी समाजामध्ये, ज्यू लोकांमध्ये झाली की शंभर वर्ष झाली आम्ही संघर्ष करतोय, गेली दोन हजार वर्ष आम्हाला पृथ्वीच्या तलावरनं समूळ उच्चाटन करण्याचे, नायनाट करण्याचे अनेक प्रयत्न झाले, त्या प्रयत्नांना पूर्ण उरलोय, तरी देखील ही काही काळरात्र संपत नाहीये. जरा वाटलं की परिस्थिती पूर्वपदावर येते, चार अरब देशांनी इस्रायलला मान्यता दिली आणि आता बाकीचे देश, सौदी अरेबिया इस्रायलशी संबंध प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहे. असं सगळं होत असताना अचानक हमास हल्ला करतो आणि गेल्या सत्तर वर्षात जेवढे लोक मारले गेले नाहीत एका रात्री, एका काही तासात तेवढे मारले जातात. आणि पुन्हा एकदा आयुष्याच्या पेटवा मशाली या तयारीने इस्रायलचे सैन्य गाझामध्ये शिरलं. आपल्याला आठवत असेल, हमासने हल्ला करण्यापूर्वी जवळजवळ वर्षभर, त्याच्याहून जास्त काळ इस्रायलमध्ये बेंजामिन नेतान्याहू यांच्या सरकारविरुद्ध प्रचंड आंदोलन सुरू होतं. दर शनिवारी संध्याकाळी लाखा लाखांच्या सभा, मोर्चे, म्हणजे इस्रायलमध्ये एक लाख लोक एकत्र जमणं ही खूप मोठी गोष्ट आहे. नव्वद पंच्याण्णव लाख लोकसंख्या, त्यातले एक लाख लोक एकत्र जमणं, पण लाखा लाखाची गॅदरिंग्स, निषेध मोर्चे निघत होते. परिस्थिती एवढी चिघळली होती की इस्रायलच्या हवाई दलातील सर्वोत्तम पायलट्सनी सांगितलं होतं की हे जर सरकार असंच पुढे जात राहिलं तर आम्ही या आम्ही आमचं कर्तव्य बजावणार नाही.
रिझर्व्ह सैनिक असतात त्यांनी सांगितलं होतं की आम्ही या सैन्यासाठी सेवा बजावणार नाही. इतक्या टोकापर्यंत हे गेलं होतं आणि ही घटना घडली आणि या घटनेने पुन्हा एकदा संपूर्ण देशाला एक बनवलं. हे आपल्याकडच्या तुकडे तुकडे गँगनी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. इस्रायलची लोकशाही याच्यासाठीच विशेष आहे, कारण अंतर्गत मतभेद चिकार आहेत, पण जेव्हा देशावर संकट येतं तेव्हा डावे उजवे, मवाळ जहाल सगळेजण मिळून एकत्र होतात आणि एकत्र लढतात. आणि त्यानंतर गेलं वर्षभर आपण बघतोय हे युद्ध सुरू आहे. आताही हे युद्ध कधी संपेल सांगता येत नाही. आता सगळ्यांना चिंता आहे की जे युद्ध फक्त गाझापट्टीपुरतं मर्यादित होतं ते आता लेबेनॉन, येमेन, सिरिया करत करत इराणपर्यंत नाही ना पोचणार. आणि बरोबर जेव्हा एक वर्ष पूर्ण होत आहे त्यामुळे शेअर मार्केट दनादन पडलेले गेले दोन तीन दिवस. अशी भीती व्यक्त करण्यात येते की इस्रायल इराणच्या अण्वस्त्र तंत्रज्ञान किंवा अण्वस्त्र कार्यक्रमावर हल्ला करेल, इराणच्या रिफायनरीजवर हल्ला करेल, त्यांचे तेलसाठे पेटवून देईल. कोणाला माहीत नाही की पुढच्या आठवड्यात काय होणार आहे ते. पण उद्या सगळे इस्रायली आपलं काम सोडून पहिलं वर्ष या दहशतवादी हल्ल्यांचं त्याला श्रद्धांजली वाहणार आहेत. खरं तर इस्रायलमध्येही आता त्यांचं नवीन वर्ष सुरू आहे आणि त्यांचं नवीन वर्ष असेल, त्यांचा स्वातंत्र्य दिन असेल, देशातले कुठलेही सगळे मोठे दिवस असतील हे इस्रायलमध्ये तिथीनुसार साजरे करतात. आपल्यासारखं तारखेनुसार साजरे करत नाहीत. त्यांना त्यांची संस्कृती प्रिय आणि त्यामुळे ते त्यांच्या पंचांगानुसार, त्यांच्या कालनिर्णयाप्रमाणे ते साजरी करतात. ते बरेचसे आपल्यासारखे असतात. पण या वर्षभरात जर काय झालं त्याचा आढावा घेतला तर आपल्याला लक्षात येतं की हे युद्ध कशा प्रकारे बदलत आलेलं आहे. सगळ्यात पहिले याची सुरुवात झाली ती जेव्हा हा हल्ला झाला तेव्हाच इस्रायलने ठरवलं की आता हमासचा एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावायचा, कारण हमास जवळपास वीस वर्षापासून सत्तेवर आहे आणि गाझापट्टीमध्ये जरी त्यांचं राज्य असलं आणि इस्रायलची अशी अपेक्षा होती, होती की गाझामधनं ते इस्रायलमध्ये शिरण्याचं धाडस करणार नाहीत, कारण तुम्हाला तुमचं राज्य मिळालं, तर ती अपेक्षा चुकली आणि त्यामुळे आता हमासला असा धडा शिकवायचा. आणि त्यामुळे सुरुवातीला साधारणतः सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत गाझापट्टीमध्ये हवाई हल्ले करण्यात आले. सत्तावीस ऑक्टोबरला म्हणजे जवळजवळ वीस दिवसांनी योजना करून इस्रायलचं सैन्य गाझापट्टीमध्ये घुसलं. गाझापट्टी साधारणतः चाळीस बाय दहा किलोमीटरचे. त्याच्यानंतर गाझापट्टीची उत्तर आणि दक्षिण अशी दोन भागामध्ये विभागणी केली. मध्ये इस्रायलनी एक ज्याला नो मॅन्स लँड म्हणतात अशा प्रकारची एक रेष आखली की उत्तरेतनं दक्षिणेकडे, दक्षिणेतनं उत्तरेकडे लोक जाऊ शकणार नाहीत. मग उत्तर गाझाच्या सफाईचा कार्यक्रम हाती घेतला. आव्हान खूप मोठं होतं, कारण हमासनी वीस वर्षाच्या राजवटीत प्रत्येक हॉस्पिटलखाली, प्रत्येक शाळेखाली, प्रत्येक मशिदीखाली प्रत्येक लहान मुलांच्या केंद्राखालती त्यांनी बंकर्स बनवले होते, तिथे शस्त्रास्त्र साठा ठेवला होता, तिकडनं शस्त्रास्त्र कशा प्रकारे वापर करायचा हे त्यांच्याकडे तयार होतं. आणि त्यामुळे अशा दाटीवाटीने बसलेल्या जो पंधरा ते वीस लाख लोकसंख्या असलेल्या पट्टीमध्ये कारवाई करणं अतिशय अवघड होतं आणि त्यामुळे त्याला वेळ लागत होता. उत्तर गाझा इस्रायलनी साफ केलं, मग दक्षिणेकडे घुसले. दक्षिणेमध्ये खास करून जो राफा हा भाग आहे जिथे हमासचा म्होरक्या याया सिनवर लपून बसला आहे, अजूनही तो लपून बसलेला आहे, अजूनही तो इस्रायलच्या हाती लागलेला नाहीये. तो हाती न लागण्याचं कारण कारण अजूनही जवळपास सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव लोक, इस्रायली लोक हमासच्या ताब्यात आहेत. यातल्या अनेकांची इस्रायलनी सुटका केली, अनेकांची ज्याला सीज फायर झालं मध्ये, शांतता मध्ये काही महिन्याची झाली, त्याच्यात हमासनी सुटका केली, काही जण त्याच्यामध्ये मरण पावले आणि तरी अजून जवळजवळ सत्त्याण्णव लोक असे आहेत की जे अजून हमासच्या तावडीत आहेत. आणि असं म्हणतात की याया सिनवर त्यांच्यामध्ये आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर हल्ला करता येत नाही, कारण त्याच्यामध्ये निष्पाप इस्रायल लोकांचे बळी जातील ही भीती आहे. हे होत असताना इस्रायलमध्येही ज्या कुटुंबियांचे नातेवाईक तिकडे होते त्यांनी शांततामय आंदोलन करायला सुरुवात केली की आता हे युद्ध थांबवा आणि आमच्या नातेवाईकांना परत आणा, कारण त्यांना देखील त्यांची चिंता आहे. त्यांना खात्री आहे की हे युद्ध थांबलं की हमास पुन्हा एकदा त्याच गोष्टी करायला लागेल, कारण कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडी ती सरळ होणार नाही आणि त्यामुळे त्याच्यासाठी इकडे आंदोलन सुरू होतं. आणि मग हे युद्ध कुठे चाललंय नक्की हे कोणाला कळत नव्हतं. आपल्याकडच्या अग्रलेखांच्या सम्राटांनी लगेच लिहायला सुरुवात केली. अर्थात त्यांचं स्वतःचं काही मत नसतं, New York times, economist, guardian वगैरे लिहितात ते त्यांचं मत असतं की हे सगळं नेतन्याहू सत्तेवर राहण्यासाठी करतायत, कारण ज्या दिवशी हे युद्ध संपेल त्या दिवशी नेतन्याहूची सत्ता जाईल. मग सांगायला लागले हे सगळं अमेरिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करतायत की अमेरिकेच्या निवडणुका होईपर्यंत हे लांबवलं की मग ट्रम्प तात्या तिकडे अध्यक्ष होतील आणि मग ते इस्रायलची पाठराखण करतील वगैरे वगैरे, काय वाटेल ते तर्क लावले जात होते. पण अर्थातच या सगळ्यामध्ये इस्रायलनी पर्वा केली नाही. जे लोक जसे म्हणलं की आंदोलन करत होते इस्रायलमध्ये त्यातले सगळे लोक सैन्यात परत आले आणि नुसते परत आले नाहीत, त्यांनी सैन्यात अचाट कामगिरी बनव बजावली. जे आता म्हटलं जातं की हसन नसरल्लाला ज्या वैमानिकांनी त्यांच्या त्या हेडक्वार्टरवर बंबार्डिंग केलं त्यातलेच अनेक जण वर्षभरापूर्वी आंदोलन करत होते सरकारविरुद्ध, पण ते सेवेत सामील झाले आणि नुसते सामील नाही झाले, त्यांनी नसरल्लाला टिपण्यात महत्त्वाची कामगिरी बजावली. सांगायचा मुद्दा हा की हमास विरुद्ध लढाई आता संपत आलेली आहे. जो हमास म्हणजे गाझापट्टीचा दक्षिणेचा भाग जो इजिप्तला लागून होता तिथे प्रचंड प्रमाणावर त्यांनी भुयारं बनवलेली होती आणि इजिप्तमधनं सगळ्या गोष्टी येत होत्या. परवाच मी व्हिडिओ केला होता, एक अकरा वर्षाची मुलगी तिला किडनॅप करून तिकडनं आणली.
आणि तिला देखील गाझापट्टीमध्ये नेण्यात आलं होतं. म्हणजे ती होती कुठून? इराकमधून, येझदी मुलगी, येझदी समाजाची. तर ह्या सगळ्या गोष्टी आता जी फिलाडेल्फी कॉरिडॉर आहे, म्हणजे इजिप्त आणि इस्रायलच्या मध्ये जी सीमा आहे, ती आता पूर्ण इस्रायलने ताब्यात घेतली आणि तिकडचे सगळे सुरुंग खणून काढले. आणि त्याच्यामुळे आता अजूनही हमासचा प्रमुख याया सिनवर जरी शिल्लक असला तरी हमासची ताकद मोठ्या प्रमाणावर कमी झालेली आहे. इराणची राजधानी तेहरानमध्ये हमासचा राजकीय प्रमुख इस्माईल हानिया याची हत्या करण्यात आली आणि इस्रायलने त्याची जबाबदारी स्वीकारली. त्याच्यानंतर हे युद्ध लेबेनॉनकडे वळलं, कारण सुरुवातीपासून योजना अशी होती की हमासला संपू द्यायचं नाही, कारण हमासला इस्रा इराणचा पाठबळ होतं आणि त्यामुळे हमास विरुद्ध लढाई करता करता हिजबुल्लानी हल्ले करायचे ही योजना होती. आणि हिजबुल्ला सातत्याने छोट्या मोठ्या कुरापती काढत होतं. पूर्ण युद्ध करायची ताकद म्हणजे त्यांची हिंमत हिजबुल्लाची होत नव्हती, कारण दोन हजार सहा साली इस्रायलनी त्यांना जो धडा शिकवला होता आणि त्यामुळे हिजबुल्लाकडून छोटे मोठे रॉकेट्स आणि मिसाईलचा मारा केला जात होता, ज्याच्यामुळे साठ हजारहून जास्त इस्रायली गेल्या वर्षभरापासून आपली घरदारं सोडून मध्य भागात देशाच्या येऊन राहत होते, कारण जिथे त्यांची घरं होती तिकडे सातत्याने शेलिंग होत होतं, तिथे सातत्याने रॉकेट हल्ले होत होते. याची सीमारेषा तेव्हा ओलांडली गेली जेव्हा हिजबुल्लाच्या एका हल्ल्यामध्ये, जे इस्माईल हानियाला मारल्यानंतर हिजबुल्लाने हल्ला केला, त्याच्यामध्ये मजदल शाम्स इथे बारा मुलं फुटबॉल खेळणारी मारली गेली आणि ही ड्रूज समाजाची, पुन्हा ही ज्यू लोक नव्हती, ड्रूज होती, पण शेवटी ते इस्रायलचे नागरिक होते आणि त्याच्यामुळे त्याचा बदला इस्रायलनी घ्यायचं ठरवलं आणि बदला अशा प्रकारे घेतला की सगळ्यांनीच तोंडात बोटं घातली. अर्थात त्याची जबाबदारी इस्रायलनी काही अधिकृतरित्या घेतलेली नाहीये, पण सगळ्यांचा आरोप आहे की हे इस्रायलनीच घडवून आणलं आणि त्याच्यामुळे काही त्याच्याबद्दल बोलणं योग्य होणार नाही. पण ज्या प्रकारे लेबेनॉनमध्ये हिजबुल्लाच्या लोकांकडे पेजर ब्लास्ट झाले, त्याच्यासाठी लागणारा इंटेलिजन्स किती असेल लक्षात घ्या, कारण हे सगळं कुठून, म्हणजे ते मोबाईल वापरत नाहीत, पेजर वापरतायत, पेजर वापरतायत तर कुठून आणतायत, तिथे आपली कंपनी असणं, तिने त्या पेजरमध्ये स्फोटकं दडवणं, हे ज्यांनी कोणी केलं असेल त्याला मानलं पाहिजे. ते झाल्यानंतर एकीकडे इस्माईल हानियाला संपवलं, हे पेजरमुळे हिजबुल्लाचं संपूर्ण स्ट्रक्चर, कारण हे सातत्याने सांगितलं जात होतं की हमास तर बच्चा आहे, हिजबुल्ला हमासच्या दहापट ताकदवान आहे आणि हिजबुल्ला जेव्हा लढाईत उतरेल तेव्हा इस्रायलला एकाच वेळेला दोन आघाड्यावर लढणं, हेच Guardian, Economist, New York Times वगैरे वाले सांगत होते की आता आवरा युद्ध, जर हिजबुल्ला याच्यात उतरला तर इस्रायलची अर्थव्यवस्था सगळी खंकवून जाईल. पण इस्रो हिजबुल्लाचं सगळं त्यांचा मनोरा ज्या प्रकारे खाली आला, हसन नसरल्ला मारला गेला आणि नुसता हसन नसरल्ला मारला गेला नाही, त्याचा उत्तराधिकारी मारला गेला आणि बहुतेक त्याचाही उत्तराधिकारी मारला गेला. म्हणजे तुम्ही नवीन माणूस नेमा, त्याला आम्ही संपवून टाकू. ते अफजल गुरुच्या बाबतीत म्हणत ना, जितने अफजल मारोगे उतने अफजल पैदा करेंगे, तसं तसं तुम्ही जेवढा माणूस नवीन नेमला की त्याला आम्ही उडवू, अशा प्रकारचं हे चालू होतं. आणि हेच होत असताना इराणनी देखील इस्रायलवर हल्ला केला. एकशे ऐंशी ते दोनशे बॅलिस्टिक मिसाईल आणि बाकी बाकी छोट्या मोठ्या मिसाईलचा हल्ला केला. त्यातला एकाही मिसाईल इस्रायलमध्ये काही काही माणसं कोणी जखमी पण झालं नाही. म्हणजे मागे पण एकदा इराणनी हल्ला केला होता, तेव्हा तो हल्ला खूप छोटे ड्रोन्स आणि रॉकेट्स आणि या साह्याने, म्हणजे डल मिसाईल ज्याला म्हणतात की जे हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करणं शक्य होतं, तसा केला होता. पण यावेळेला बॅलिस्टिक मिसाईलचा वापर केला, पण ते देखील इस्रायलनी भेदलं. पण तरी इराणचा असं सांगण्याचा प्रयत्न आहे की हा पण नुसता देखावा होता, कारण हा हल्ला आम्ही मोसादच्या हेडक्वार्टरवर केला, हा आम्ही इस्रायलचे जिथे एअर बेसेस आहेत तिकडे केला. हा जरी तुम्ही परतवून लावला असला तरी उद्या आमच्याकडे जेव्हा अण्वस्त्र येतील तेव्हा आम्ही त्याचा वापर करू शकू, हा इशारा द्यायचा प्रयत्न इराणनी केला होता असं म्हटलं होतं. कारण गिरे तो भी नाक उपर अशी जी म्हण आहे, तशा प्रकारे इराणनी याच्यामध्ये सावरण्याचा प्रयत्न केला की आम्हाला काही करायचं नव्हतं, आम्हाला फक्त मेसेज द्यायचा होता. आणि या सगळ्या याच्यामध्ये हे वर्ष पूर्ण होत आहे. गेल्या महिनाभरात ज्या गोष्टी झालेल्या आहेत त्याच्यामुळे बेंजामिन नेतान्याहू ज्याला असं म्हटलं होतं की आता ते संपले, आता काही त्यांचं राजकारण काही संपलं, आता पुढच्या निवडणुकीत त्यांचा दारुण पराभव होणार, त्यांची लोकप्रियता पुन्हा एकदा वाढलेली आहे. कारण ज्या हमास आणि हिजबुल्ला पुढे इस्रायल समोर उत्तर नव्हतं, खास करून हिजबुल्लाबद्दल की त्याचं काय करायचं, त्या हिजबुल्लाला ज्या प्रकारे इस्रायलनी गुडघे टेकायला लावले आणि इराणचं काय करायचं हे पाश्चिमात्य देशांना कळत नव्हतं, त्या इराणलाही ज्या प्रकारे नाकेबंदी केली ते बघता खरोखरच ही मोष्ट मोठी गोष्ट झालेली आहे. पण तरी देखील अजून युद्ध किती वेळ चालणार माहिती नाही, कारण हे युद्ध फक्त हमास विरुद्धचं नव्हतं. पश्चिम आशियामध्ये दोन गट पडलेले आहेत. एकीकडे इस्रायल आहे, आखाती अरब राष्ट्र, Saudi Arabia, U A E, Bahrain, हे सगळे देश आहेत की जे त्या मनाने सुधारणावादी आहेत. आणि त्याच्या जोडीला एकीकडे भारत आहे, एकीकडे युरोप आहे, एकीकडे अमेरिका आहे आणि दुसरीकडे इराणच्या नेतृत्वाखाली Iran, Iraq, Syria, Lebanon, Hezbollah, Hamas आणि येमेनमध्ये हुती हा दुसरा गट आहे. आणि या गटांमध्ये जे वीस वर्षापेक्षा जास्त काळ शीतयुद्ध चालू होतं, अमेरिकेने तालिबानला संपवलं आणि सद्दाम हुसेनला संपवलं, तेव्हापासून इराणचा आंतरराष्ट्रीय पटलावर एक प्रादेशिक महासत्ता म्हणून उदय झाला आणि सातत्याने इराणच्या सामर्थ्यात वाढ होती आणि सगळे अरब देश इराणमुळे जेरीस आलेले होते. पण या इराणची नाकेबंदी ज्या प्रकारे गेल्या महिन्याभरात झाली ते बघता मला आश्चर्य वाटणार नाही अरब देश इस्रायलच्या बाजूने उभे राहिले. अर्थात ते उघडपणे करू शकत नाहीत, पण पडद्यामागे ते उभे राहिले तर मला आश्चर्य वाटणार नाही. आज या घटनांना एक वर्ष होत असताना इस्रायली समाज या गेल्या वर्षभरापूर्वी झालेली घटना ते आठवून अजूनही, कारण इस्रायलमध्ये जवळपास प्रत्येक घरात या हल्ल्यामध्ये बळी पडलेलं किंवा किडनॅप झालेलं कोणा ना कोणाच्या तरी ओळखीचं होतं, कारण सगळेजण सैन्यात जातात, सगळेजण छोटा देश आहे आणि त्यामुळे सोशल नेटवर्क तिथे जबरदस्त आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरात या युद्धात मारला गेल म्हणजे या दहशतवादी हल्ल्यात मारला गेलेला कोणी ना कोणीतरी ओळखीचा होता. आणि एवढा मोठा हल्ला म्हणजे नाईन इलेव्हनमध्ये अमेरिकेतले तीस कोटी अमेरिकेतले तीन हजार मारले गेले. या हल्ल्यामध्ये पंच्याण्णव लाख लोकसंख्येच्या इस्रायलमधले बाराशे लोक मारले गेले. म्हणजे संख्येच्या बाबतीत करायचं झालं तर किती मोठी संख्या आहे लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्याला श्रद्धांजली वाहताना हे युद्ध निर्णायकरित्या संपावं याची योजना इस्रायल जर बनवत असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही. जर इस्रायलला त्याच्यात यश मिळालं, मिळेल की नाही सांगता येत नाही, कारण हे आखातातल्या ज्या समस्या आहेत त्या हजारो वर्षापासून तशाच आहेत, त्या काही एक शेकडो वर्ष झाली, म्हणजे आधी ते देश नव्हते तेव्हापासून नव्हते, आता देश झाले तरी त्या समस्या कायम आहेत. पण जर हा जो इराणचा जो ज्याला इस्लामिक क्रिसेंट म्हणतात, चंद्रकोर जी त्यांनी तयार केले, ती जर उद्ध्वस्त करण्यात इस्रायलला यश मिळालं तर त्याच्यामुळे फक्त इस्रायलच नाही तर अमेरिका, युरोप, भारत या सगळ्या देशांचाही खूप मोठा फायदा होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.